आजी काय
वाकड नेली बघ, उशिरा नेली गाई.
काय तर आणली हाताराला. इथंच पडतो गा आराम बिंदास.
जागा आहे की इथंच पडायचं.
कुठे इथंच पडतंय सगळ्यांना जागा इथं जरा आपलं पडते बा आरामध्ये.
तू उशिरा घेतली का वाकड?
चला रे या लाईव्हला. आणि कोण चांगली लाईव्ह वेळ उशीर जास्त जण लाईव्हला जोडलं तर उशीर पण लाईव्ह बिंदास्त आहे आपल्याला कोणा.
बडबड केला तर बघ मग.
झोपायचं गप. हा, गप झोपायचं गप. हा.
आजा तुला आहे का बांगरायला ग?
आई पोराची किती काळजी रे. हे कोणाचं आहे?
लक्ष्मी काय बघते?
आम्हाला तुम्ही माहिती की घ्या. लक्ष्मी तुम्ही घरी आता काय नाही.
दादा इथं घेऊन जा रे.
काय? अरे खोयाला मी इथं हाताला चाललोय. तू घेऊन जा.
परसाच्या उशीर आहे जण बघ.
ए, आजी दादा हे घेऊन जा पांघरायचं.
हाताला काय आहे का बघ तिथं जरा.
आता नाही रे.
ते दार पुढं कर मोठं थंड हवा येते रे.
लाईट
ती लाईट बंद करायची.
ला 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 ला. ए.
बिल लई येईल.
भागवतो मला की सुरकाजी काय तुम्ही बी हसालाय होय भागवतो मला आ.
मला वाटलं आजी काय
कुठं?
हटा सावन की घटा.
मस्ती करते काय?
अभ्यास नाही ती एक शाळा कुठलं
मेरे सपना चकमा ए, तेरे दिल ए, हटा सा घटा. तुझको ना.
पाठीमागचं.
झोप आहे.
उकळायला लागली आता मला. तुझे देखा तो दिल होता है दीवाना सनम.
तीन वॉचिंग.
अहो, मावशी उठली का नाही? म्हणणार तुम्हाला.
मावशी काय करणार, गप्प झोपले मावशी. मावशी वैतागून झोपल्या. अला झेंडू मग घेसू का तिथे कुठं आला?
आत्या कुठे?
काय होतं त्या झेंडू?
अगोदर घेऊन दे.
जणांते बरं का लय डोक्यात. आहे का तिथं काढाय तर रोहित शर्मा आणि ईशान किशन. हार्दिक आलाय. हार्दिक आणि अभिषेक हो.
आलो मित्रांनो, हाय मी इथं कुठं जात नाही, इथंच आहे, लाईव्हला चालूच आहे. आज आज उशीरपत्र घ्यायची आपण. हे घ्या हो. हॅलो, 5 वॉचिंग. एक वॉचिंग. चला. चांदी की
नीट झोप. बाबाला आता बेटा देशील.
वन.
आम्हाला बाहेर लगीन जायला तर आम्हाला सोडा म्हणून करत आहे.
आजी कडी लावलाय आपला.
काय झालं?
मी येणार आहे, थांबा.
तिथं झोपते आजी तिथे.
मला देत कुठं मग मामा ये मला.